नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, M P S C मार्फत घेण्यात आलेल्या दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग याचा पूर्वपरीक्षेचा nikal जाहीर करण्यात आलेला आहे. चारशे अकरा उमेदवार पात्र झालेले आहेत. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, दिवाणी न्यायाधीश पूर्व परीक्षेत चारशे अकरा उमेदवार पात्र. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे M P S C घेण्यात आलेल्या दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग पूर्व परीक्षेचा nikal जाहीर करण्यात आला. या परीक्षेतून चारशे अकरा उमेदवार मुख्य परीक्षेसाठी पात्र ठरले आहेत. आयोगाने अठरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पूर्व परीक्षा घेतली होती. पूर्व परीक्षेसाठी उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने केलेल्या अर्जात दिलेल्या माहितीच्या आधारे त्यांची पात्रता तपासण्याच्या अटीच्या अधीन राहून मुख्य परीक्षेसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांनाच पुढील परीक्षेत प्रवेश दिला जाणार आहे. तपासणी अंती अपात्र ठरणाऱ्या उमेदवारांची आयोगाकडून कोणत्याही टप्प्यावर उमेदवारी रद्द करण्यात येणार असल्याचे आयोगाकडून स्पष्ट करण्यात आले. दरम्यान मुख्य परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक आहे. तसेच परीक्षा शुल्कही वेळेत भरणे अनिवार्य आहे, असे आयोगाने नमूद केले. जे उमेदवार पूर्व परीक्षा पास झालेले आहेत त्या उमेदवारांना मुख्य परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. चारशे अकरा उमेदवार पात्र ठरलेले आहेत. navin update आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.